नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायाचं मूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं नाशिक ग्रामीण पोलिसांचं विशेष पथकानं निफाड शहरात अवैधरित्या सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्यांवर छापेमारी करून कारवाई केली. निफाड पोलीस ठाणे हद्दीत निफाड बस स्थानकासमोरील भगवती स्वीटच्या बाजूला ताडपत्री लावलेल्या निवारा शेडमध्ये काही इसम अवैधरित्या मटका जुगाराचा अड्डा चालवित असल्याची गोपनीय माहिती परिवीक्षाधीन अपराजिता अग्निहोत्री यांना मिळाली होती. बातमीप्रमाणे आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास विशेष पथकातील अधिकारी तसंच अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली. सदर छापा कारवाईत अवैधरित्या मटका जुगार खेळणारे तसंच खेळवणारे इसमांना ताब्यात घेण्यात आलंय. यामध्ये गणेश केवलचंद लुकड वय चौवेचाळीस वर्ष, राहणार रवळस पिंपरी, तालुका निफाड, कुंदन त्र्यंबक कापसे राहणार निफाड, महेश हरेश जंगम वय छत्तीस राहणार निफाड, शेख रसूल शेख फकीर वय पस्तीस रवळस पिंपरी, तालुका निफाड, देवदास दौलत सोमवंशी वय एक्कावन्न राहणार सुंदरपूर निफाड, रेवण चंद्रभान बगरे वय एकोणचाळीस राहणार बेघरवस्ती निफाड, दिलीप पोमा पवार वय पस्तीस राहणार बेघरवस्ती निफाड, आयुब अब्दुल शेख वय एक्केचाळीस राहणार कसबे सुकेणे, आरिफ करीम पठाण वय पंचावन्न राहणार सुंदरपूर निफाड. सदर छापा कारवाईत यातील मटका जुगाराचा अड्डा चालवणारा आरोपी गणेश केवलचंद लुकड तसंच आरोपी क्रमांक दोन ते नऊ यांनी आपसात संगनमत करून जनमानसांची फसवणूक करण्यासाठी मट्टा सटका जुगारासाठी पैशाच्या तसंच इलेक्ट्रॉनिक साधनांच्या माध्यमाद्वारे महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेले मिलन, श्रीदेवी, कल्याण नावाचे मटका जुगार हा संघटितपणे खेळताना तसंच खेळवताना मिळून आले. त्यांच्या कब्जातून अकरा हजार तीनशे दहा रुपये रोख, तीन मोबाईल फोन, दोन मोटरसायकल, मटका जुगाराचं साहित्य, साधने असा एकूण बहात्तर हजार तीनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपितांविरुद्ध निफाड पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला. यातील आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्यांची एक दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. यातील आरोपी गणेश लुकड हा निफाड पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी फसवणूक तसंच महाराष्ट्र जुगारबंदी कायद्यान्वये एकूण चार गुन्हे दाखल आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन तसंच सूचनांप्रमाणे परिवीक्षाधीन भारतीय पोलीस सेवा श्रीमती अपराजिता अग्निहोत्री यांच्या पथकातील अधिकारी तसंच अंमलदार तसंच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे, निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या पथकानं ही सदर कारवाई केली. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, निफाड.